माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीस 4 जून रोजी सकाळी 8 वाजता रामवाडी गोदाम इथं प्रारंभ करण्यात येत असून यासाठी एकूण 650 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीला 4 जून रोजी सकाळी 8 वाजता रामवाडी गोदाम इथं प्रारंभ करण्यात येणार असून यासाठी एकूण 650 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोस्टल मतं मोजण्यासाठी 250 तर मतदान यंत्रातील मतांच्या मोजणीसाठी 600 कर्मचारी असणार आहेत. मतयंत्रातील मोजणीसाठी एका टेबलला एक मोजणी पर्यवेक्षक, एक सूक्ष्म निरीक्षक आणि एक शिपाई असे एकूण 3 कर्मचारी असणार आहेत, अशी माहिती माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी दिली. सर्व नियुक्त कर्मचाऱ्यांना सोमवारी 27 मे रोजी नियोजन भवन इथं पहिलं तर 3 जून रोजी दुसरं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. विधानसभा निहाय 14 टेबलांवरून मतमोजणी होणार असून साधारणतः 24 ते 27 फेऱ्या होतील. एका फेरीसाठी अंदाजे 35 ते 40 मिनिटं इतका वेळ लागणार आहे. तसंच प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील रँडमली 5 मतदान केंद्रांवरील VVPATच्या चिठ्ठ्यांचीही मोजणी केली जाणार आहे. पोस्टल 4844 पैकी आतापर्यंत 2081 इतकी पोस्टल मतं प्राप्त झाली आहेत. संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेसाठी निवडणूक निरीक्षक म्हणून रुपाली ठाकूर यांची निगराणी राहणार आहे. याशिवाय मतमोजणी निरीक्षक म्हणून नारय्याचंद्र विश्वास यांची नियुक्ती झाली असून तेही मतमोजणी दिवशी मतमोजणी केंद्रात उपस्थित असणार आहेत, असंही निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह यांनी सांगितलं.